रोपिनगट्टा येथील 4 जुलैला नामकरण सोहळ्यातील जेवणातून झालेल्या विषबाधित प्रकरणाची तक्रार करण्यासाठी पोलीस स्टेशन पेंढरी येथे गेलेल्या विषबाधित व्यक्ती व नातेवाईकांची तक्रार दाखल करून न घेता उलट त्यांनाच मारहाण करून प्रकरण दडपवण्याचा प्रयत्न करणारे पेंढरीचे पोलीस उपनिरीक्षक गोपीचंद लोखंडे यांना तत्काळ पदावरून निलंबित करावे अशी मागणी आमदार देवरावजी होळी यांनी पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून विधानसभेत केली आहे.
GADCHIROLI जिल्ह्यातील धानोरा तालुक्यातील झाडापापडा ग्रामपंचायत अंतर्गत रोपिनगट्टा येथे 4 जुलै रोजी मिनिया टेकाम यांच्याकडील नामकरण सोहळ्यात बनविलेल्या जेवणात जातीत दुश्मनी करण्याच्या दृष्टीने अज्ञात व्यक्तीने विष टाकून संपूर्ण परिवाराला ठार करण्याचा प्रयत्न केला. त्यात 70 लोकांना विषबाधा झाल्याने त्यांना पेंढरी येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्यातील प्रकृती चिंताजनक झालेल्या 27 रुग्णांना जिल्हा सामान्य रुग्णालय GADCHIROLI येथे तर 8 रुग्णांना छत्तीसगड राज्यात भरती करण्यात आले. या प्रकरणातील विष टाकणारा संशयित व्यक्ती धनीराम दुग्गा या व्यक्तीची तक्रार करण्यासाठी दिनांक 8 जुलै 2024 ला पोलीस स्टेशन पेंढरी येथे विषबाधित व्यक्ती व नातेवाईक गेले असता त्यांची तक्रार दाखल करून न घेता गोपीचंद लोखंडे पोलीस उपनिरीक्षक पेंढरी यांनी तक्रारकर्त्या 8 लोकांना बेदम मारहाण केली व प्रकरण दडपण्याचा प्रयत्न केला. पेंढरी पोलीस उपनिरीक्षक गोपीचंद लोखंडे हे दोषी व्यक्तींना पाठीशी घालत असून निर्दोष लोकांवर अत्याचार करीत आहेत. गावात जाऊन दमदाटी करून ग्रामस्थांना धमकवण्याचा प्रयत्न सुद्धा करीत आहेत. त्यामुळे सदर प्रकरण अतिशय गंभीर असून दोषी व्यक्तींना पाठीशी घालणाऱ्या पोलीस उपनिरीक्षक गोपीचंद लोखंडे यांना तात्काळ पदावरून निलंबित करावे व ज्यांनी अन्नातून विष टाकून ठार मारण्याचा प्रयत्न केला त्यांची चौकशी करून त्यांच्यावर कठोर कारवाई करावी अशी मागणी आमदार डॉक्टर देवरावजी होळी यांनी पॉइंट ऑफ इन्फॉर्मेशनच्या माध्यमातून विधानसभेत केली आहे.
अध्यक्ष महोदय, एक अतिशय गंभीर दुर्घटना GADCHIROLI जिल्ह्यामध्ये घडली आहे. त्या GADCHIROLI जिल्ह्यातील धानोरा तालुक्यातील छत्तीसगड बॉर्डरला झाडापापडा ग्रामपंचायत अंतर्गत रोपिनगट्टा येथे 4 जुलै विनया टेकाम यांच्या घरी नामकरण सोहळ्याच्या बनवलेल्या जेवणात जाती दुश्मनी काढण्याच्या दृष्टीने अज्ञात व्यक्तीने विष टाकून संपूर्ण परिवाराला ठार करण्याचा प्रयत्न केला. त्यात 70 लोकांनी विषबाधा झाल्याने पेंढरी येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्यातील प्रकृती चिंताजनक झाल्याने 27 रुग्णांना जिल्हा सामान्य GADCHIROLI येथे व 8 रुग्णांना छत्तीसगड राज्यात भरती करण्यात आले. रुग्णावर अति तात्काळ औषध उपचार झाल्याने प्रकृती आता धोक्याबाहेर असून प्रकृती सुधारणा होत आहे. पण या प्रकरणात विष टाकणारा संशयित व्यक्ती या व्यक्तीच्या तक्रार करण्यासाठी 8 जुलै 2024ला पोलीस स्टेशन पेंढरी येथे विषबाधित व्यक्तीचे नातेवाईक गेले असता त्या तक्रार दाखल करून न घेता गोपीचंद लोखंडे पोलीस उपनिरीक्षक पेंढरी यांना तक्रार करताना 8 लोकांना बेदम मार केली व दडपण्याचा प्रयत्न केला. पेंढरी पोलीस उपनिरीक्षक गोपीचंद लोखंडे हे दोषी व्यक्तींना पाठीशी घालत असून निर्दोष लोकांवर अत्याचार करीत आहेत. गावात जाऊन दमदाटी करून ग्रामस्थांना दमदाटी करीत आहेत. सदर प्रकरण अतिशय गंभीर असून दोषी व्यक्तीची पाठीशी घालणारा पोलीस उपनिरीक्षक गोपीचंद लोखंडे यांना तात्काळ पदावरून निलंबित करावं. ज्यांना ज्यांना अन्नातून विष टाकून ठार मारण्याचा प्रयत्न केला त्याची चौकशी करून त्याच्यावर कठोर कारवाई करावी. धन्यवाद. जय हिंद.